आणि इको फ्रेंडली आणि फोल्डिंग वाला आहे.
इको फ्रेंडली आणि सगळं फोल्डिंग आहे.
हे मोठी साईज आहे.
हे बघा, दोन प्रकारचे नेमप्लेट आहे. याच्यात अजून डिझाईन पण आहेत. तुमची डिझाईन असेल तसे पण कटिंग करून मिळेल.
हे मोठी साईज गाय आहे बघा. तुम्हाला जर मंडळी आपल्याला बालाजी एंटरप्राइजेस वुडन आर्ट यांच्या शॉपला जायचं असेल तर सिंहगड रोडला आलोय आपण. अभिरुची मॉल आहे, अभिरुची मॉलच्या बरोबर ऑपोजिट हे पुना कार्पेट हाऊस त्याच्या शेजारी आहे हे बालाजी एंटरप्राइज. तुम्हाला MDF प्लायचे आकाश कंदील पाहायला मिळतील. चला चला आता आपण त्यांना विचारू त्यांच्याकडे काय काय मिळेल. नमस्कार मित्रांनो, मी सूरज चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपल्या आता दिवाळी सण आज जवळ आलेला आहे. दिवाळीसाठी आपण कंदील बघत असतो, शोभेचे वस्तू बघत असतो. तर त्याच्यामध्ये इको फ्रेंडली MDF ply पासून बनवलेले आकाश कंदील आपण एक शॉपमध्ये बघतोय. बालाजी एंटरप्राइजेस, सिंहगड रोड, अभिरुची मॉलच्या बरोबर समोर आहे. स्क्रीनवरती तुम्हाला ऍड्रेस दिसत असेल, कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती आहे. त्यांच्याकडे सर्व प्रकारचे MDF ply पासून बनवलेल्या वस्तू मिळतात. तर चला त्यांच्याकडे विचारू त्यांच्याकडे काय काय मिळतात, कोणते कोणते कंदील मिळतात. तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
आपल्याकडे दिवाळीसाठी शोभेच्या वस्तू लागणाऱ्या सगळ्या लहान मोठ्या साईजमध्ये मिळतील.
MDF ply
MDF प्लायमध्ये मिळतील.
हे सांगा याचं
आहेत.
काय कमळ पण आहे, त्याची साईज पण मिळते ना भरपूर.
हो, सर्वच प्रकारचे साईज मिळतील याच्यात.
ओके, कमळ आणि हत्तीमध्ये
हत्तीमध्ये पण मिळेल.
किती मस्त डिझाईन केलेलं. भरपूर साईज आहे, मोठ्या साईज, बारीक साईज
काय आहे,
गाय पण आहे. MDF ply पासून एक
MDF ply पासून सगळं मिळेल. शुभलाभ आहे दिवा लावण्यासाठी दिवाळीसाठी.
शुभ लाभ. इथं दिवा ठेवू शकता तुम्ही. आणि बघा हे तर हे छोटी साईज आहे नाही आणि मोठी साईज.
सरस्वती आहे, सरस्वतीची पाटी आहे पूजा करण्यासाठी, छोटी साईज आहे. याच्यात पाहिजे तेवढे मोठ्या साईज ऑर्डर प्रमाणे करून मिळेल.
ओके,
वदनी कवळ आहे,
मस्त आहे.
वदनी कवळचं पान आहे, याच्यात पण साईज.
ओके, लोटस
लोटस आहे, मुद्रा आहे, हे छोटी साईज.
ही छोटी साईज आहे ना.
आपण इथे काय केलं, हे बोर्डावरती लावण्यासाठी सगळ्या छोट्या साईज ठेवल्या, सगळ्या मोठ्या साईज तुम्हाला मिळते.
बघा हे शुभ लाभ मोठी साईज आहे, झरोका आहे.
शुभलाभ आहे, झरोका आहे,
कोणाला घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे, ॲड्रेस आहे, तुम्ही शॉपला व्हिजिट करा. सिंहगड रोडला आहे, अभिरुची मॉलच्या समोर आहे.
समोर
हे पाऊल आहे रांगोळीसाठी खास करून हे करतात.
रांगोळीसाठी मुद्रा आहे,
मोठी शिव राजमुद्रा,
झाड आहे,
बघा, झाड पण आहे,
मोठी सरस्वती,
मोठी सरस्वती आहे, राजमुद्रा पण आहे. हे मोठे, ही अशी मोठी साईज आहे.
ह्याच्यापेक्षा मोठी साईज पण मिळेल.
ओके, बघा झरोकाचे पण आहे.
हा झरोकाचे.
बघा झरोका पण आहे. तुम्हाला बल्कमध्ये घ्यायचं असेल तर बल्कमध्ये पण घेऊ शकता तुम्ही.
दोन साईज, हे मोठ्या साईज आहेत.
बघा. ओके, मोठी साईज पण,
ह्याच्यापेक्षा अजून मोठी पण मिळेल.
म्हणजे छोटी साईज मोठी साईज पण मिळते. फ्रेम पण मिळते.
ह्याच्यापेक्षा मोठं पाहिजे तर ऑर्डर प्रमाणे तयार करून मिळेल.
ओके, हे मोठी साईज गाय आहे बघा. तुम्हाला जर कोणाला भेट द्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. काही असे डिझाईन आहे. ओम पण आहे. शुभ लाभ झरोका बघा. एकदा शॉपला व्हिजिट करा. हे झरोका बघा.
हे बघा, दोन प्रकारच्या नेमप्लेट आहेत. ह्याच्यात अजून डिझाईन पण आहेत. तुमची डिझाईन असेल तसे पण कटिंग करून मिळेल.
ओके, म्हणजे नेमप्लेट पण मिळते का तुम्हाला?
हो हो, नेमप्लेट्स पण आहे, अक्षरं पण मिळतील.
ओके, म्हणजे याला अक्षर लावून मिळतात.
हो.
किती सुंदर आहे. आणि याचे डिझाईन पण वेगवेगळे आहे ना?
हो, अजून डिझाईन आहेत भरपूर काही.
ओके,
तुम्ही आणली डिझाईन तर तुमच्या डिझाईन प्रमाणे कटिंग करून पण मिळेल.
बघा नेमप्लेटचं आहे.
तर दिवाळीसाठी MDF प्लायचे आकाश कंदील पण मिळतील. ह्याच्यात भरपूर डिझाईन आहेत.
ही छोटी साईज आहे का?
ही छोटी साईज आहे.
आणि हे फोल्डेबल आहे का?
सगळं फोल्डेबल आहे.
अरे फोल्डेबल आहे, माझ्या एका बोटामध्ये बसते.
म्हणजे एका कागदात तुम्ही सगळं पॅक करू शकता. पॅक सिस्टम.
ओके, म्हणजे पॅकिंग मिळतंय पूर्ण.
हो,
आणि याच्यात प्रकार असते ना बरोबर?
आहेत ना भरपूर.
ही मोठी साईज आहे का?
ही मोठी साईज
आणि ऑर्डर कधी द्यायला लागते याला?
आहे, रेडी आहे.
ओके, रेडी आहे का?
जास्त ऑर्डर पाहिजे असेल तर तुम्ही आधी ऑर्डर देऊन दाखवा.
थोडे प्रकार दाखवते का याच्यातले?
शुभ दीपावली लिहिलेले आहे.
छोटा बघा, छोटा शुभ दीपावली लिहिलेला.
स्पेशल शुभलाभ लिहिलेला बघा किती सुंदर दिसतंय. सगळीकडनं शुभलाभ लिहिलेलं.
आणि इको फ्रेंडली आणि फोल्डिंग वाला आहे.
इको फ्रेंडली आणि सगळं फोल्डिंग आहे. 5 मिनिटात सगळं फोल्ड करू शकता तुम्ही.
हा हा, मीडियम साईज.
येते हे रेग्युलर चालतंय ना, त्या साईजनुसार येते.
हे शुभ लाभ आहे बघा.
हे मोठी साईज.
हो का, मस्त आहे. हे मोठी साईज आहे. ओके, इको फ्रेंडली MDF प्लायपासून बनवलेलं.
डिझाईन आहे.
स्क्रीनवरती ॲड्रेस आहे, कुणाला पाहिजे असेल तर सिंहगड रोडला अभिरुची मॉलच्या समोर आहे.
हे बघा, ही पण मोठी साईज आहे.
हा, हे मोठी साईज आहे akash kandil.
हे आता दिवाळीसाठी खास डिझाईन आहे.
MDF प्लायचे akash kandil eco friendly.
हे बघा, हे असं एका प्लास्टिकच्या कॅरी बॅग मध्ये तुमचं सगळं फोल्डिंग होऊन जातं, म्हणजे ठेवायलाही अडचण नाही परत.
ओके, हे असं फोल्डिंग होत आहे ना?
हो, हे बघा,
ओके, हे हा akash kandil असा तयार होतो.
हे बघा, हा असा तयार होतो
ओके, हे पूर्ण फोल्डिंगचा असा तयार काढून
आणि एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सगळं बसून जातं. याच्यात सगळं येतं.
मस्त.
बघा, हे कमळ पण आहे, हे तुम्ही 2 मिनिटात करू शकता सगळं. हे आता दिवाळीला तुम्ही लक्ष्मीसाठी पण वापरू शकता, पूजेसाठी.
गणपतीतलंही चाललं तुमचं हे कमळ.
गणपतीत पण भरपूर चाललंय. 1 मिनिट लागतो पॅकिंगसाठी. तुम्हाला काम झाल्यावर ठेवण्यासाठी पण अडचण होणार नाही. एका मिनिटात सगळं फोल्डिंग होऊन जातं,
वर हे महालक्ष्मीसाठी, लक्ष्मीसाठी किती मस्त आहे. आणि काढून पण ठेवतात
लगेच काढून पण ठेवता येतं. काय एकच मिनिटाचं काम, एकदम सोपी पद्धत आहे.
कमळ तयार. ओके.
आपल्याकडे ना हे सीसमची मंदिर आहेत, सीसमची आहेत, सागवानची आहेत, लहानमध्ये सगळे सीसमची मंदिर आहेत.
ओके, छोटी साईज पण आहे.
छोटी साईज, सगळ्या छोट्याच साईज आहेत सीसममध्ये, शक्यतो छोट्याच चालतात.
Okay okay,
हे सागवानपेक्षा चांगलं लाकूड आहे. हा, हे पण आहे.
हा,
हे एकदम कोरीव काम आहे, लहान मंदिर आहे.
ते मस्त आहे. आणि मोठी साईज पण मिळते ना याच्यात?
हा, मोठी साईज पण
हा, इथं ह्यांच्याकडं भरपूर मंदिर पण आहे.
ॲक्रेलिक. ह्याच्यात लाईट वगैरे पण दिसते सगळे, ह्याच्यात लाईट पण बसवलेलं आहे.
ओके, ॲक्रेलिकचं बघा, लाईट बीट सगळे सोय आहे त्याच्यात.
आपल्याकडे सिल्वरचे, गोल्डन कलरचे पाट भेटतील,
ओके, पाट पण मिळतात का
पाट पण मिळतात, चौरंग मिळतील.
लाकडाचे?
हो, हो.
ओके, साईज पण मिळते ना याच्या पाटामध्ये?
हो, साईज लहान मोठी सगळी मिळेल बघा. पाटही मिळेल,
ओके. आणि कलर ह्याच्यावाला पण आहे, सिल्वरवाला पण आहे.
सिल्वरवाला पण मिळेल.
ओके. बघा, तर सिल्वर गोल्ड दोन्ही प्रकारचे साधे पाट, सिल्वरवाले पाट, चौरंग पण मिळतात इथं. ओके. दादा, तुम्ही सगळ्या वस्तू मस्त दाखवल्या, तर तुमच्या शॉपचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता थोडा सांगता का?
आपल्या शॉपचं नाव आहे बालाजी एंटरप्राइजेस, सिंहगड रोडला आहे, अभिरुची मॉलच्या समोरच्या लाईनमध्ये आहे. आपला मोबाईल नंबर आहे 7387888849.
धन्यवाद. कोणाला पाहिजे असं आणि ऑर्डर पण का?
हो, ऑर्डर, बल्क ऑर्डर पण घेतो आपण.
ओके, बल्क ऑर्डर पण घेतात. कोणाला गिफ्ट करायचं असेल तरी तुम्ही ऑर्डर बल्कमध्ये घेऊ शकता.
तुम्हाला स्वतःला व्यवसाय करायचा असेल तर त्या क्वांटिटीच्या हिशोबाने तुम्हाला कमी रेटमध्ये पण मिळेल.
ओके, ते होलसेल रिटेल दोन्ही आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ह्याच्यातली कोणती वस्तू तुम्हाला आवडली दिवाळीला, असं स्क्रीनवरती ॲड्रेस आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आहे, तर एकदा अवश्य भेट द्या. सिंहगड रोड अभिरुची मॉलच्या बरोबर समोर आहे. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.